नमस्कार, जय सेवालाल। म अनिल चौहान। मित्रो, आज प्रत्येक समाज आपणे समाजेन आरक्षण मळी चाय, आपणे छपचारेन उच्च शिक्षण मळी चाय, नोकरीम सुद्धा आरक्षण मळी चाय, ए सारू झटरोच, संघर्ष कररोच आणि रस्ता उतररोच। आपण बंजारा समाज सुद्धा बरेच दने कंती आपण जे सामाजिक क्षेत्रेम काम करेवाळ जे काही लोक छ, राजकीय क्षेत्रेम काम करेवाळ जे लोक छ, हो सुद्धा बरेच दने कंती बंजारा समाजेन एक विशिष्ट आरक्षण मळेन चावच, एर सारू प्रयत्नशील छ आणि उनेर प्रयत्न कररेच। आपणे परीती जत्रा करते आव, उतरा हो करेर, आबेताय करेर प्रयत्न किदेच। कती कती उनेन समाजेर साथ मळो, कती कती राजकीय जे धर्म छ किंवा जे राजकारण छ, ऊ कती कती आड आवगो। तो एक जर नेतृत्व कररो हे, तो ओरस नाम हे जाय। करताई काही गट ओर सोबत जायर छे, आपण दूर रेरो, आपण दुसरे वरती मागणी करेरो। तो असे आपणेम जना मतभेद हेगे ते, मनभेद हेरे ते किंवा छ, ओरेती कदाचित आपण एक एकता किंवा युनिटी दिसारी कोनी। आबस आपण देखरेचा की जवळपास मनोज जरांगे पाटील जे 4 ते 5 वर्षपूर्वी मनोज जरांगे पाटील कुण छ एन कोईच कोनी ओळखते ते। परंतु एक सर्वसाधारण मनक्या जना एक समाजे सारू एक ध्येय, एक उद्देश, एक एम लेताणी समोर जावच आणि ओर मागणी प्रामाणिक छ, ई जना समाजेन कळच की ओर मागणी ई समाजेर हितेर छ, सबेर हितेर छ, ई जना समाजेन कळेन लागच, जना समाज ओर सोबत एक हे जावच। असोच मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटी माईती जेर एक संघर्ष उगम हेच, आज एक पूर्ण महाराष्ट्रभरच कोनी, पूर्ण भारतभर एक संघर्ष योद्धा करतानी मनोज जरांगे पाटीलेर नाम लेम आवच। आणि वो आपण वस्तुस्थिती नाकारते येनी, कारण ई हम तम हम देखरेचा। जवळपास 3-4 वर्षेती आपणे समाजेर सारू आरक्षण मळी चाय, एर सारू लढलो छो। एक मराठा लाख मराठा हनु करतानी करोडो मराठान वो सोबत लेलदो छ। आणि आपण देखाचा की भगवा वादळ ई जागे जागे परती निकळरो छ। आणि वो सुद्धा शांत चित्तेती, आपणे आंदोलनती, आपणे उपोषणती केनी इतर समाजेन त्रास हेवाची एर मात्र हो काळजी लिदे छ।
काही जना मागणी मान्य हेगी, काही जना मागणी मान्य कोनी ही, जना सरकारेन सूचना देताणी हम मुंबईन कूच कर्या असो होणेर म्हणजे एक मनेम ठाने ते। आणि शेवटी आपण देखाचा की हे 8 दनेमाई हो कार्य केले आणि लाखोच कोनी, 50 लाखेर उचेती मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलेर सोबत खांदेन खांदो लगाताई मुंबईर आझाद मैदान सर केले। अनेक अडथळा आये, कोर्ट अडथळा घालो, काही सामाजिक जे कंटक छ विघ्न संतोषी लोक हे सुद्धा अडथळा घाले, राजकीय लोक सुद्धा अडथळा घाले, परंतु होनेर ध्येय अटळ र करताय हो मुंबई ताई पोचे, आझाद मैदानेम उपोषण किदी, आंदोलन किदी आणि शेवटी पूर्ण मुंबई गजा नाके। जेवढी देखा ओवडी आपण निस्त मराठा आणि मराठार भगवा झेंडा आपण दिसारो। तो येती पूर्ण सरकार हादरगो आणि सरकार हातपग सरकारेर टेकगे। का टेकगे? ऊ जर एकलो रेवा, 5-10 रेवा, 5-50 रेवा, तो सरकार होनेन वटान फेक देवा। परंतु आज जना करोडेती जना लोक जमा होच, लाखोती लोक जना जमा होच, जना ओर मुंड्यांग जना एक युनिटी जेन काचा, जेन एकता आपण काचा, ऊ जना एक जाग आ जावच, जना केरीस काही चालेनी। आता सरकार, पोलीस, सारी यंत्रणा हातबल हेगी ती आणि उनेन मालम र की येनेन साई, येनेन काहीतरी आरक्षण तोडगा काढेसाई आपण पर्याय छेनी। कारण म्हणजे देखे सरीकच काम र की आपण सबन देखेचा टीव्ही माई, बातमीम आपण सबन देखेचा। तो मनोज जरांगे पाटलेन शेवटी सरकार शरण आवगो आणि ओर मागणी मान्य किदो। ओमा एक मागणी जी छ, हैदराबाद गॅजेटनुसार मराठा आणि कुणबी एक छ करता हम निर्णय द्या किंवा लेखी आश्वासन ओन दिने छ। पण आपण सुद्धा भक्कम दनेती मागणी छ की बंजारा समाज इतर स्टेटे माई, जसो आंध्रा हेगो, तेलंगाणा हेगो, कर्नाटक स्टेट, अनेक असे स्टेट छ, जे स्टेटेम बंजारा समाज STम छ। कारण बंजारा समाज हा मुळेम भटको भटकाय समाज छ, भटक्या जमाती छ, जाग जाग ठाव मांडताय रेवाळा बंजारा समाज छ। आर्थिक अवस्था बंजारा समाजेर फार कमकुवत छ। काहीच हाते मोजे अतरा लोक फक्त अर्थ सक्षम छ, परंतु सर्वसामान्य बंजारा समाज ई आजही फार गरिबी रेषेर हेट छ। करताय आपणो समाज थोडशेक शिक्षणेम क, नोकरीम क थोडं ऊंचा आय चाय, ओर सारू बंजारा समाजेन आरक्षण मळणो फार गरजेर छ। आणि एर सारू बंजारा गॅझेट, सॉरी, हैदराबाद जे गॅझेट छ, ओनुसार बंजारा समाज STम आवच आणि ऊच मराठा आणि कुणबी एकत्रीकरण किंवा मराठा आणि कुणबी एक छ, एर सारू बंजारा गॅझेट, सॉरी, हैदराबाद गॅझेट ई महाराष्ट्रेम लागू करेवाळ छ, शासन लेखी आश्वासन मराठा समाजेन दिनो छ।
हैदराबाद गॅझेट जे छ, हैदराबाद गॅझेटेनुसार बंजारा समाज STम छ आणि जना ऊ महाराष्ट्रेम लागू करे जना अर्थातच बंजारा, जेरती एकेन याडीर न एकेन माशीर न्याय हेन चाहिए। कारण जर बंजारा समाजेन न्याय कोनी मळरो आणि वो तो मराठा समाजान हैदराबाद गॅझेटनुसार न्याय मळरोच, तर कतरी हमाप अन्याय हे सरीक वात छ। जर मराठा समाजेन, कुणबी समाजेन हैदराबाद गॅझेट हो लगारेच, ओर बद्दल हमार दुमत छेई। जेर हक्क जेन मळेन चावच। पण एकेर हक्क मळरोच आणि दुसरेर हक्क हिरावून लेरेच, ई मात्र बंजारा समाज कधीच मान्य करेवाळ छेई। महाराष्ट्रेम जर हैदराबाद गॅझेट लागू करते हे, तो उमई बंजारा समाज निश्चितच STम आवच, बंजारा समाजेन उमई STन आरक्षण महाराष्ट्रेम मळेन चावच। पण येरसरू आपण प्रयत्न करणो गरजेर छ। कारण एर पहिले आपण बंजारा समाज एक दन समाजे सारू ई एक घोषवाक्य लेताणी आपण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर आपण निकळे ते। एक दन समाजे सारू काढो आणि पोहरादेवीन आओ, जना नंगारा भवनेर स्थापना हेगी ती। तो बंजारा समाज हे आव्हाने प लाखो करोडो बंजारा समाज पोहरादेवीन एकत्र हेगे ते। धार्मिक भावना बंजारा समाजेन, धार्मिक भावना ठीक छ, परंतु आज हमार भविष्य घडाय सारू, हमार बालबच्चार भविष्य घडाय सारू, हमार आयवाळ पिढी घडे सारू आपण सुद्धा अब रस्ता प उतरणो गरजेर छ। धोळे झेंडा हेट आपण एक हेणो आज गरजेर छ, कारण धोळो झेंडा ई शांतीर झेंडा छ, शांतीर प्रतीक छ। शांत चित्तेतीच आपण सबेन एक हेणो गरजेर छ। तो महाराष्ट्रेमाई भक्कम सामाजिक काम करेवाळा बंजारा समाजेर लोक छ, राजकीय काम करेवाळा बंजारा समाजेर लोक छ, आमदार छ, खासदार आणि मंत्रिमंडळ मंत्री सुद्धा छ। तो आपण राजकीय हित न लक्षेम लेता, सामाजिक हित लक्षेम लेताणी जो समाज आज मन मतदान करताणी अतरा मोठे पदे पुचाय छ, वो समाजेर म काहीतरी देवो लागू छ। मन मार समाजेर काहीतरी देवो छ, कारण समाज मन नानक्याती मोठो किदो छ, आज मोठे पदे मन बेसारो छ। तो एर सारू सामाजिक भान रकाडताणी जे राजकीय नेता छ, एन सुद्धा दी पाऊल पुढं लेन चावच। आणि समाज संघटन करताणी समाजेन एक दशा जी हेरी छ, ओन एक विशिष्ट दिशा दिसायन काम छ। आणि निश्चितच असो जर तम हम जर संघर्ष किदे, तम हम जर रस्ता प उतरे आणि शांती चित्तेती एक दन समाजे सारू, धोळो झेंडा सारू तम हम जर एक हेगे, तो निश्चितच महाराष्ट्रेम सुद्धा आपण हैदराबाद गॅझेट लागू करेन सरकारेन भाग पाडू शकाचा आणि बंजारा समाजेन निश्चितच STम आरक्षण मळू शकच। एर सारू येर चिंगारी, येर वात सळगाव फार गरजेर छ। आणि निश्चितच म बंजारा समाजेर जे काही हमार आमदार, खासदार आणि मंत्रिमंडळेम जे काही मंत्री छ, ये नम्र विनंती करियो की आपण ई सुरुवात करो, हम तमार लार छा। लाखो तरुण येर वाट देखरे छ, लाखो कार्यकर्ता येर वाट देखरे छ। राजकारण सबन बाजू रकाडताई केवळ समाज ईज सर्वेत मोठो छ आणि समाजे सारू आपण काहीतरी करेर छ, ई ध्येय रकाडन आपण सुरुवात करो, हम सबन आपणे लार छा। धन्यवाद।